हालत बिलत लावून बसले बाई.
आणि माझा भाऊ खूप रडतोय, खूप त्याला इतकं रडतोय तो की त्याला असं वाटतं की मी टायमावर जेवेन की नाही, नाश्ता करेन की नाही. सो don't worry bro, मी सगळं टायमावर करेन, काळजी नको घेऊ.
जाम जाम दुःख झालंय.
तुला रडेल.
रडते रडते, आई शपथ, रडली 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 रडली. इकडे टायमावरच जेवण, टायमावरच नाश्ता.
मला हा जाऊ नको असा बोलतोय, कारण का हा मला खूप मिस करणार आहे.
बघा तुम्ही. कोण कोण? गाईस, तुम्ही बघू शकता बाई, पाठी पाठी आलेत नाव विचारायला चॅनलला. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी चाललो आता मामाकडे. तुम्हाला तर माहितीच आहे मामाकडे गेल्यावर आपली कशी मजा मस्ती असते बाबूसोबत. तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आणि आपला कालचा ब्लॉग कोणी बघितला नसेल, कशाला टाइम करताय, पटापट जाऊन बघा यार. कालचा ब्लॉग अपलोड झालाय, जाम भारी झालाय कालचा ब्लॉग, तुम्हाला आवडेल, लवकर जाऊन बघा. आणि आजचा ब्लॉग आपला उद्या पडेल किंवा परवा पडेल, बघू, पण 100% आणि ब्लॉग एक नंबर होणार आहे, खूप मजा मस्ती होईल. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आणि सीन असा आहे का बाबूला सांगितलं फक्त मम्मीच येते, मी येते ते सांगितलं नाही. तर आता बघू तिकडे गेल्यावर त्यांची रिॲक्शन कशी येते, तुम्हाला समजेल. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा. आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला let's go. Finally आलोय मामाकडे आणि तुम्ही बघू शकता इथे बघ, तुम्हाला दाखवतो आता काहीतरी. अरे बघ, नाही कॅमेरा लावलोय बघा, हालत बिलत लावून बसले बाई. ते कशाला लावलंय पण? अरे तू कुठे hostel?
हॉस्टेलला चालली आहे.
अरे तू काळी ती काळीच राहणार रे, त्यात काय एवढा. इथे तर बघ, इथे बघ, अरे इथे बघ, इथे बघ पटकन, लवकर लवकर.
दादा हे दे.
थांब. हिचा बघा इथे काय चालू आहे. काय लावलंय? फेरेन लावली.
मेरे
किती आठ ठेवशील? अरे अरे काय नाही, काय आता शेवटी काळ्याच राहणार. किती फेरेन लावली लावा, पावडर लावा, काय नाही होणार गोऱ्या तुम्ही.
की नाही टायमावर टायमावर नाश्ता करीन की नाही. सो don't worry bro, मला ते काय ते बोलतात इंग्लिशमध्ये, <laughs> हॅपी जर्नी बोल, म्हणजे माझा प्रवास सुखदायक होईल. सो <laughs> तू
लेक चालली सासरलाई,
असं गाणं नसतं गायचं, पागल.
भावाची लाडी
काहीच तुम्ही बघू शकता ना, बिचारा खूपच सिरियस आहे. जाऊ दे, ठीक आहे, चलो.
लवकर जा.
तू शांत बस.
तर गाईज, मामाकडे यायचा कारण असं आहे का माझी बहीण चालले hostel ला.
मंद. आणि माझा भाऊ बिचारा खूप रडतोय, त्याला इतकं टेन्शन झाले की मी टायमावर नाश्ता करेल की नाही, जेवण केलाय. सो दादा
पण मी काय बोलतो, एक मिनिट इथे बस, बस ना, एक मिनिट इथे बस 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 बस.
तू काहीतरी फिल्टर मारशील.
तू hostel ला का चाललंय?
जेवण शिकायला.
जेवण शिकायला?
हे बंद कर आधी.
अरे पण सांग ना, का चाललंय hostel ला?
सगळ्यात पहिले एक डोस ह्याला चढवणार आहे
सांग तर का चाललंय?
नर्सिंगला.
नर्सिंग. तर गाईज, हिने नर्सिंगचा कोर्स करते ना, तिची फील्डच वेगळी आहे.
तू शांत बस.
तिला मामाने hostel ला टाकले. तर
आणि माझा भाऊ खूप रडतोय, खूप त्याला इतकं रडतोय तो की त्याला असं वाटतं की मी टायमावर जेवेन की नाही, नाश्ता करेन की नाही. सो don't worry bro, मी सगळं टायमावर करेन, काळजी नको घेऊ.
जाम जाम दुःख झालंय, काय सांगू. लवकर जा, पण तू लवकर जा. तुम्हाला वाटतं मी हिच्यासाठी रडीन? लवकर उद्या जाणार आहे ना ते, आता जा.
गाईज मी सांगते तो रक्षाबंधनला रडेल.
ही रडते रडते रडते, आई शपथ, रडली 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 रडली. इकडे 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 इकडे, अरे इकडे ते ये ना, इकडे ते ये. अरे बस ना इथे, बस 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 बस.
तू मला सतवतोय.
अरे, आजचा दिवस आहे काही, उद्यापासून हिला कोण सतवायला नाही इथे. खरंच रडली, आई शपथ रडली.
तू जा रे, मी चालली.
बस ना इथे, अरे बस ना बाई, दाखव.
तू स्नॅप आधी डिलीट कर.
रडली रडली रडली, काहीच रडली. आता हिला उद्यापासून मी सतवायला नाही. तुला 100% माझी आठवण येईल. काय बोललो? 100% माझी आठवण येईल तुला.
नाही येणार.
अरे तू आता बोलते, तुला इथे सगळी मजा मस्ती करायला भेटते ना, उद्या तिकडे गेल्यावर समजेल टायमावर उठायला लागतं,
तू शांत बस
टायमावरच जेवण, टायमावरच नाश्ता, समजला का तुला? आता इथे सगळी मजा. रडली
मंद बदत बोल.
रडली, समजला का तुला?
तू शांत बस,
तिकडे गेल्यावर माझी आठवण नाही ना आली? 100% 100% तुला माझी आठवण येईल. तेव्हा बोलशील तिकडे माझा भाऊ मला सतवायचा, आला की सतवायचा. पण बघ, माझा शब्द लक्षात ठेव, काय बोललो.
तू शांत बस, शांत बस.
आणि एक काम कर, तिकडे गेल्यावर तुझ्या सगळ्या फ्रेंड्स आहेत ना, सगळ्यांना माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांग, समजला का? बोला माझा भाऊ आहे, तुम्हाला पण ब्लॉग मध्ये घेईल. आज मला घेतलंय, उद्या तुम्हाला घेईल. काय बोललो?
मला घेतलं कारण का मला रडवतोय म्हणून घेतलीये.
अरे मग तू आज रडते ना, उद्या तिकडे गेल्यावर हसशील, समजली का?
हा, मी दादाला सोडून आली. वा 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 वा.
आता टाळ्या वाजवते ना, नंतर रडशील, तुला माझी आठवण येईल, बोलशील माझा भाऊ होता जो मला रडवायचा, आता मला रडवायला कोण नाही ते, समजली का?
चांगलंय ना, मी रडत नाही तर.
हा, ते तुला आता नाही, ते तुला नंतर समजेल, तिकडे गेल्यावर आठवण येईल तुला, आठवण, समजली का?
आता तुला मजा वाटते जायची काही, हिला आता मजा वाटते. नंतर तिकडे गेल्यावर हिला 100% आठवण येणार, 100%. बघा तुम्ही.
मला हा जाऊ नको असा बोलते, कारण का हा मला खूप मिस करणार आहे.
कोण कोण? <laughs> मी तुला बोलीन जाऊ नका, मी तर बोलतो आत्ताच जा तू, <laughs> आत्ताच जा.
तू जा रे, मी चालली.
रडली रडली रडली, आता 100% रडली. हाय. गेली बाहेर, गेली ती बाहेर गेली. आता परत आले की परत तिची मजा येईल. तुम्ही कनेक्ट राहा, स्टे ट्यून. आली. <laughs> ए ये ना, ए बाबी
तू ब्लॉग बंद कर, मी आते.
आली. अरे बंद आहे, बंद आहे, अरे कॅमेरा बंद आहे, बंद आहे कॅमेरा.
तू ब्लॉग तू मला एवढी समजतोस हा?
अरे तुला येडी समजायला तू शानी तरी कुठे?
असू दे.
<laughs> चावली.
बाबाला सांग.
काय कोणला सांगायला बिंगायला सांगायचं नाही, मी नाही इथे कोणला ओळखत, मी फक्त तुला भेटायला आलोय, समजली ना?
अरे बघा भावाचं प्रेम, आयुष्य पण भावाचं प्रेम होत चाललंय काहीच.
मी फक्त तुला भेटायला आलोय का तू उद्या चालले म्हणून तुला दोन शब्द चांगले सांगायला आलोय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. त्याची अपेक्षा नको करूस तू.
हा ते आता बोलतेस ना, ते तिकडे गेल्यावर तुला 2 दिवसांनी माझे शब्द आठवतील, तेव्हा तू हाय ना हा ब्लॉग आहे ना 10 वेळा बघशील दिवसातून, समजली का? किती वेळा
थांब ना म्हणतो पोरा, जरा तयार होऊ दे, बघते.
कोण बघतील? अरे काळी ती शेवटी काळीच राहणार. तू किती काळी लाव, चण्याचा पीठ लाव, फेरेन लावली लाव, पावडर लाव, काळी ती शेवटी काळीच. तर काही आमचा जेवण वगैरे तर झाला आणि आता ही चालले बोलते फालुदा गाव. तुम्ही बघू शकता इथे प्रभादेवी, भाई Mumbai city of the dream.
आमची मुंबई. ओके, तुम्ही डोंबिवली कराल.
काय नाही, हा मग काय आलं, डोंबिवली परवडली बाई. तर चला आता बघू इथे कुठे फालुदावाला भेटतोय का.
नाही दिसणार आम्ही.
चालले ना, कुठे चालले तू? hostel ला. hostel ला चालले ती. तर ती छोटीशी
ते दादाला टेन्शन झालं आहे, तो मोठ्या सदम्यात झालेला आहे.
60 रुपयाचा फालुदा खिलवायला पण रडते ती. तर बघू आता, पैसे मला भरायला लागणार आहेत, तो विषय नाहीच आहे. तर आता बघू इथे कुठे फालुदावाला भेटतोय का. नाही भेटला आता गप रिटर्न घरी जाऊ.
काहीच अशा प्रकारे तो स्विगीवाला बघत गेलाय.
भाई फॅन फॉलोईंग आहेत आपल्या इकडे पण, त्यांना काय माहीत. काही जर एवढा चालवत आणला मला आणि आता बोलते तिकडे नाही फालुदावाला.
माझी चुकी नव्हती, तो डेली बसतो.
तू गप गा, याला चांगला बिल्डिंग खाली होता तो सोडून एवढ्या लांब आणला.
आज नाही माहिती नाही कुठे गेला. ते गप्प बस,
भाई अर्धा जीव निघला चालून चालून.
माझी चुकी नाहीये.
आता गप हिला घरी नाही जाऊ आता, फालुदा बिलुदा काय नाही, गप घरी. आता काय नाही भेटणार, चल.
असं नाही, मला एवढं चालवलं.
बिल्डिंग खाली होता, बिल्डिंग खाली ती बोलली ह्याच्यापेक्षा भारी तिकडे भेटतो, म्हणून एवढ्या लांब चालत आलो. तर आता नाही तो फालुदावाला, तर आता गप घरी.
मला माहित नाही, माझी चुकी नाही. I don't.
तू गप ग, आता डायरेक्ट घरी, आता काय नाही.
बस.
गाईस तुम्ही बघू शकता भाई, पाठी पाठी आलेत नाव विचारायला चॅनलला. भाई असाच सपोर्ट असू दे. Mr.Prince चॅनलला सबस्क्राईब कर. गाईस बघितले आपली दहशत नाही, आपली ओळख डोंबिवलीत नाही भाई, मुंबईमध्ये पण आपल्याला ओळखतात. पाठी पाठी विचारत आले.
<laughs> गेले गेले.
कसा का असा तुमच्या सगळ्यांचा प्रेम असू दे, शेवटपर्यंत प्रेम असू दे भाई.
हात पकडायला.
मी प्रिन्स स्वतः भाई, आपण मार्केट हलवून टाकू, टेन्शन नाही, टेन्शन नाही घ्यायचं भाई, मी आहे ना भाई, विषय खोल करून टाकू आपण. तुम्ही कनेक्ट राहा, बघू पुढचा नियोजन आपला कसा का होतोय. तर चला काय झालोय घरी. आणि तुम्हाला माहित आहे का, आज बाबूला आहे ना आम्ही फुल इग्नोर केलाय, फुल इग्नोर. तो म्हणजे बोलायचा ट्राय करतो आमच्याशी, पण आम्ही बोलतच नाही कोण त्याच्याशी.
चार्जर दिली की नाही?
जर उद्या मी जर बाहेर नाही गेलो ना, कारण का माझा प्लॅन चालू आहे उद्या बाहेर जायचा, जर उद्या नाही गेलो तर मग उद्या बाबूसोबत ब्लॉग होईल आपला, काही विषय नाही.
मला नको सिद्धूला नक्की.
पण आज आम्ही फुल बाबूला इग्नोर केलाय. तर चला काय विषय नाही, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. जर ब्लॉग आवडला असेल तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. चॅनलला आपल्या पटापट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.